बार्शीतील प्रभाग क्रमांक 6ची लोकसंख्या 5432 इतकी असून प्रभागाची व्याप्ती आडवा रस्ता RSM Heights, Central Bank, Shirala hospital परिसर, टिळक चौक, भाजी मार्केट, आडवा रस्ता, रोडगा रस्ता, धारूरकर बोळ, कापसे बोळ, खुरपे बोळ, कुंभार बोळ, रोडगा रस्ता, गणपती मंदिर, राऊळ गल्ली, वडर गल्ली, मल्लप्पा धनशेट्टी रोड, मोमीनपुरा, जुने पोलीस स्टेशन परिसर, पंढरपूर बँक, सोमानी हॉस्पिटल परिसर, शिवाजी आखाडा असा असून त्यामध्ये उत्तर बाजूस लालबागचा राजा गणपती मंदिर ते भोसले चौक पर्यंत, पूर्व बाजूस लातूर रोड, भोसले चौक, गुरुकृपा डिस्ट्रीब्युटर ते लातूर रस्त्याने जुना station road, Bhagwant agro agencies, Bhimrao Raut चाळ, पश्चिम बाजू हद्दीने टेलिफोन कर्मचारी वसाहत पूर्व हद्द वेअर हाऊस रस्त्यापर्यंत, दक्षिण बाजूस वेअर हाऊस रोड, टेलिफोन कर्मचारी वसाहत पूर्व हद्द ते पोस्ट ऑफिस चौक ते जुने पोलीस स्टेशन, पश्चिम बाजूस जुने पोलीस स्टेशन ते अमरशेख चौक, औंधकर मठ ते ऐनापूर मारुती मंदिर, लता टॉकीज ते उत्कर्ष बंगला, संगम टेलर ते रोडगा रस्ता, गणपती मंदिर समोरून योगेश कारंजकर ते लाड निवास पूर्वेकडील बोळाने उत्तरेकडे DS Bugade घरासमोरील रस्त्याने, पश्चिमेकडे आनंद पवार घर ते पूर्वेकडील माऊली किराणा स्टोअर ते लालबागचा राजा गणपती मंदिर.